कारण बीड म्हणलं की एक दहशतच झालेलं आहे. कारण बीड म्हटलं की गुन्हा होतोच, तिथं मर्डर झालेलाच असतो किंवा तिथं दखलच घेतली जात नाही. काही तिथं मंत्री नाहीत का आमदार नाहीत का खासदार नाहीत हेच कळत नाही. ठीक आहे, चला त्या विषयाकडे बघूया आपण, नंतर बोलूया. होय वहिनी?
हा, बोलूया नंतर.
हां. आणि दुसरं गोष्ट म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे आणि महादेव मुंडे हे व्यापारी होते, त्यांचा धंदाही चालू होता छोटा मोठा. त्यांना मारलं, त्यांच्यानंतर ते आरोपी पकडले नाहीत, आरोपींना जेल झाली नाही, आरोपी मोकाट आहेत. आता काल त्या ताईंनी हे विष घेतलेला आहे, जे काही त्यांच्यासमोर जाऊन त्याग केलेला आहे. काय वाटतं बरं एकंदरीत वहिनी या गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर?
असं वाटतंय कारण इतका काय कसं सरकारचं काय झालं की आरोपी लगेच सापडतात, पण आता कसं सामान्य माणसाचं काय झालं, आरोपी कसं काय सापडत नाहीत.
बरोबर आहे. हां,
कारण मोठ्या लोकांचं असलं की लगेच ते म्हणजे सापडतात आरोपी म्हणा, दुसरं काही पण असं दुसरं काही पण अडचण आल्या तरी.
काही गोष्टी असू द्या, लगेच सापडतात आरोपी.
हा. आणि पण हे आता कसं अं, ही गरीब माणसं म्हणजे सा- सामान्य माणसं तर त्यांचे आरोपी का सापडना, काय ह्याच्या मागं काहीतरी आहे म्हणजे.
बरोबर. बरं, यांनी दाद कुणाकडे मागायची सर्वसामान्य लोकांनी?
हा. आणि ते एकट्या लेडीजनी करायचं काय?
हा, हा न्याय व्यवस्था करते काय? आज ते हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मागच्या मुला बाळांचा सांभाळ कोण करणार हे विचार केला पाहिजे ना.
आणि त्यातून या प्रकरणाला किती दिवस झाले, अठरा महिने हो- झाले जवळजवळ.
हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्री खातच देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, सत्ता त्यांचे. हा, विरोधकांनी म्हणलं असते ठीक आहे, सत्ता आमच्याकडे नाही म्हणून हे होत नाही. बऱ्याच घटना आहेत. आज महिला सुरक्षित नाही. काय वाटतं तुम्हाला, खरंच आहेत का महिला सुरक्षित महाराष्ट्रात?
आता लय म्हणजे कसं महिलांकडे जास्त म्हणजे असं जे मोठे लोक आहेत ना त्यांच्या कसं लक्ष असतं, जे बारीक लोक आहेत त्यांच्याकडे कोण लक्ष देत नाही. कारण आता ही एकटी महिला काय करणार असं म्हणजे सरकारला वाटतंय ना.
म्हणजे मध्यंतरी बघा हुंड्याचंच प्रकरण असेल, वैष्णवीताई हगवणे यांच्या बाबतीत ती गोष्ट झाली, आता ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या बाबतीत ती गोष्ट झाली.
हा. म्हणजे
म्हणजे महिलांना कुठे न्याय आहे का नाही? महिलांनी न्याय कुणाकडे मागायचे? आणि सरकार तर काही त्याच्याकडे बघत नाही. हे आरोपींना असं मोकाट का सोडलंय?
तर ते ताईंचं म्हणणं पण काय आहे, सिंदूर ऑपरेशन तुम्ही कसं केलं, तसं तुम्ही तिकडचे आरो- आरोपी शोधले, मग तुम्हाला इथलचेच आरोपी कसं काय शो म्हणजे सापडत नाही?
बरोबर
तुम्ही इतक्या लांबचे म्हणजे कसं पाकिस्तानमधले आ- आरोपी शोधले, पण तुम्हाला आपले महाराष्ट्रातलेच आरोपी शोधताय नाही.
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही सिंदूर ऑपरेशन केलं, पण या ताईंचं सिंदूर हिरावून घेतलं. काय तुम्ही सिंदूर ऑपरेशन करताय आणि एकीकडे सिंदूर ऑपरेशनांच्या बाता करताय, पण जर ह्याच महिलांच्या कपाळाला सिंदूर राहिलं नाही तर त्या सिंदूर ऑपरेशनचा उपयोग काय? आज एका महिलेला घर चालवत असताना पतीविना किती हाल त्रास सहन करावा लागतात. त्यामुळं आज खास महिला तुमच्या समोर बोलते की महिला महिलेचं दुःख सांगू शकते.
आता त्यातून काय त्यांचं सगळं म्हणजे हातावरचं पण म्हणजे ते दोघं स्वतः व्य- व्यवसाय म्हणजे धंदा करून पोट तपलं ब- भरत होते. आणि त्यातून त्यांचं आता कसं मेन माणूसच गेला तर त्या म्हणजे त्यांच्या संसाराचं परपंचांचं होणार काय पुढं, तिथं भविष्य त्यांची मुलं बाळं ते करणार काय?
हो,
आणि त्यातून ते करते कसं पण पण त्यांना न्याय नको का? त्यांना न्याय हा हवाच.
शासन व्यवस्था, न्याय व्यवस्था कुठे गेले हाच प्रश्न पडायला लागलाय.
त्या त्या महिलेला विष घ्यायची वेळ आली म्हणजे सरकार काय करतंय तोपर्यंत?
कारण हो, म्हणजे आता मीडियाने तिथं दखल घेतली, मीडियासुद्धा कुठे होती हे माझा सवाल आहे. कारण वेळ निघून गेल्याच्या नंतर आपल्याकडे काय प्रथा आहे एक की साप मेल्याच्या नंतर काठीने मारायची सवय. साप जिवंत आहे तोपर्यंत नाही, म्हणजे काठी नाही तुटली पाहिजे ना सापही नाही मेला पाहिजे. ही अशी शासन व्यवस्था, राजकीय व्यवस्था सगळं हे साखळी ना साखळीनुसार चालू आहे. आणि याचाच कुठेतरी राग येतोय. सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं?
आता काय झालंय त्यातून आरोपी तिथालचेच ना, लांबचे नाही, म्हणजे कसं दुसऱ्या देशातले नाही काय नाही, आपल्या तिथालचे आरोपी आपल्याला सापडाना म्हणल्यावर सरकारी कर्मचारी करतात तरी काय?
म्हणजे एकंदरीत आपणच त्यांना पाठिंबा देतोय का? एकंदरीत का सापडत नाहीत हाच माझा मुद्दा आहे.
आणि ठीक आहे ना, आता थोडे दिवस पण नाही, भरपूर महिने झाले ना.
अठरा महिने झाले, तब्बल अठरा महिने, म्हणजे जवळजवळ दोन महिने जर अजून त्या ताईंनी काही रिस्क नसते घेतली तर दोन वर्ष झाले असते, ते प्रकरणे मागं पडलं असतं. तर माझी सरकारला सर्वांना एकच विनंती आहे की त्या गरिबाला, ताईला न्याय मिळवून द्या आणि तिचा हॉस्पिटलचा खर्च जे काय असेल ते मोफत व्हायला पाहिजे. एकही बिल घेऊ नका डॉक्टरांनी, त्यांनी त्यांचं मोफत व्हायला पाहिजे. आणि लवकरात लवकर तुम्ही शेंदूर ऑपरेशन जसं केलंय तसं तुम्ही तिचं सिंदूर वाचवू शकला नाही, पण ज्यांनी कोणी तिच्या सिंदुराला हात घातला असेल, सिंदूर पुसला असेल, त्यांना लवकरात लवकर कठोरात कठोर शासन व्हायलाच पाहिजे, कायद्याचा धाक बसायलाच पाहिजे. कारण स्त्री आहे रस्त्यावर पडलेल्या नाही तर स्त्रीला सुद्धा इज्जत आहे, स्त्रीला सुद्धा तिचा स्वाभिमान आहे आणि स्त्री कधीच तिचा स्वाभिमान गमावणार नाही. बरोबर आहे नाही?
हा, बरोबर आहे. नुसतं म्हणायला स्त्रीला प्राधान्य दिले आहे, नुसतं नावापुरतं प्राधान्य दिलंय, पण काही नाही तसं.
हो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणखीन कुठल्या कुठल्या विषयावरती बोलायचे आहे, कारण विषय भरपूर आहेत, घ्यावा तितके कमीच आहेत. बेसिक बेसिक पण अशा लाजरवाणी गोष्ट वाटतात. निंदनीय प्रकार महाराष्ट्रात घडतात, असा प्रकार कधी घडला नव्हता. मला कुणालाही दोषी धरायचं नाही, मला सरकारला दोष द्यायचा आहे. कारण सरकार जर व्यवस्थित काम करत असेल, पोलीस व्यवस्थित खाली काम करत असेल तर हा सर्वसामान्यांना त्रास होत नाही आणि या आरोपींना कायद्याने धाक बसणं गरजेचं असतं, कारण कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही हे वारंवार मी सांगत आलेलो आहे. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा जा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ताई, आम्ही सदैव तुमच्या कुटुंबाबरोबर आहोत, सदैव तुमच्या पाठीशी आहोत. काळजी नसावी. तुमचं कु कुंकू आपण म्हणू शकतो, कुंकू जरी आम्ही वाचू शकलो नाही तरी आम्ही तुम्हाला नक्की या संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. आणि